ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विद्यार्थी पालकांच्या हृदयात स्थान निर्माण करणाऱ्या शिवाजी कोळी यांचे कार्य आदर्शवत. शाळा हेच घर म्हणून शाळेचे मंदिर बनवले. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी पालक बनून धडपडणारे व्यक्तिमत्व विद्यार्थी व पालकांच्या हृदयात स्थान निर्माण करणाऱ्या शिवाजी कोळी यांचे कार्य आदर्शवत असल्याचं मनोगत अनेकांनी शुभेच्छा देताना व्यक्त केले. मुख्याध्यापक हे काटेरी मुकुट असून ते पद संयमाने हाताळावे लागते. अनेक शाळांमध्ये भरीव असे कार्य करताना पालक, ग्रामस्थांचे व प्रशासनाचे सहकार्य लाभले असल्याची भावना सत्कार मूर्ती शिवाजी कोळी यांनी व्यक्त केले. यावेळी दत्त उद्योग समूहाचे चेअरमन गणपतराव पाटील, माजी आमदार उल्हास पाटील, माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, दत्त साखरचे संचालक अनिलराव यादव, बजरंग काळे, सतीश आडगुळे, संतोष जाधव, सुनील एडके, अण्णा मुंडे, शुभम कोळी यांनी आपल्या मनोगतातून कौतुक केलं. या प्रसंगी गट शिक्षणाधिकारी भारती कोळी, शिक्षण विस्तार अधिकारी अनिल ओमासे, भगवान कोळी, अण्णा मुंडे, सुनील एडके, विजय आर्गे, शरद खाडे, कृष्णा तिंगळे, राजेंद्र यळगुडे, सुनील कोळी, जितेंद्र चौगुले, डॉक्टर पाटील, विठ्ठल भाट, नामदेव सनके, संतोष जुगळे, शरद सुतार, मेहबूब मुजावर, प्रतिभा भोई, अशोक देवसो कोळी, दिलीप शिरढोणे यांच्यासह शिरोळ, घालवाड, उदगाव व आकुर्डे, तालुका पन्हाळा येथील विद्यार्थी, पालक, शिक्षक उपस्थित होते. INDIACHA AWAJ NEWSसाठी शिरोळहून जहांगीर रणमल्ली.